अप्पर मन्याड धरणाचे 15 दरवाजे उघडल्यामुळे मन्याड नदीला महापूर, दगड सांगवी गावचा संपर्क तुटला. कंधार लोहा तालुक्यात रात्री ढगफुटी सदृश पाऊस धोधो बरसत असल्यामुळे सगळीकडे हाहाकार उठला असून 7 ते 8 गावाला पुराच्या पाण्यानं वेढलेलं आहे. अनेक गावांमध्ये पाणी शिरलं असल्याने खूप नुकसान झाले आहे. कंधार लोहा तालुक्याचे विद्यमान आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे कवठा बारुळ भुकमारी येथे तळ ठोकून आहेत. कंधारचे तहसीलदार गोरे साहेब हे सुद्धा परिस्थितीचा आढावा घेत आहेत. काही गावातील लोकांना रेस्क्यू करून पाण्याच्या बाहेर काढलं जात आहे. अप्पर मनार प्रकल्प लिंबोटी धरण ओव्हरफ्लो 100% भरल्यामुळे धरणाचे संपूर्ण दरवाजे उघडले आहेत व रात्रीपासून चालू असणारा धोधो पाऊस यामुळे मन्याड नदी ओसांडून वाहत आहे. दगड सांगवी गावाला पाण्याने वेढा दिला असून मन्या नदीचे पाणी गावामध्ये शिरले आहे. दगड सांगवी कदमाची वाडी येथील लोकांचा संपर्क तुटला असून या दोन्ही गावातील लोकांना गावाबाहेर पडण्यासाठी दुसरा पर्याय मार्गच नाही. मन्याड नदीवर मोठ्या पुलाची आवश्यकता असताना स्वातंत्र्य काळापासून आतापर्यंत मोठा पूल झाला नाही. छोटा कोल्हापुरी बंधारा असून थोडा जरी पूर आला बंधाऱ्यावरून पाणी जातं व गावचा संपर्क तुटतो. प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. मागील आणि काही काळापासून रस्त्याची व पुलाची मागणी करून सुद्धा ना प्रशासनाने लक्ष दिले नाही लोकप्रतिनिधींनी. एकीकडे प्रशासन रेस्क्यू करून लोकांना वाचवत असताना प्रत्येक वेळी पूर आल्यावर ही गंभीर अवस्था निर्माण होत आहे. तरीही प्रशासनाला गावकऱ्यांकडून हात जोडून विनंती आहे, संबंधित बांधकाम विभागाने व जिल्हाधिकारी साहेबांनी संबंधित बंधाऱ्याची पाहणी करून तात्काळ नवीन पूल व दगड सांगवी ते कदमाची वाडी नाल्यावरचा पूल, दगड सांगवी ते माळा कोळी रस्ता मंजूर करून द्यावा. तसेच संबंधित लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष वेधून दगड सांगवी गावकऱ्यांच्या व्यथा जाणून घ्याव्यात व या पुलाची मागणी पूर्ण करून द्यावी, अशी गावकऱ्यांनी आपली व्यथा मांडली आहे.